दीदी.
घालशील सासूबाईच्या मानाव.
हो बाय.
बाजूला की कोयती.
एकुलती एक माझी आईच आहे.
बाय, सावकाश.
हा काय बकऱ्याची कुंडी उडवत आहे? आहे का ना एका खटक्यात.
सगळे आमच्या आजीला बघा किती काय गरज आहे.
अरे मोकल्या विचार मम्मीला.
मोकल्या.
पण कशाला जायचं, आम्ही गेलो होतो ना.
टावेल पाहिजे, ऊन लागतोय.
छोटा.
छोटा छोटा वाला काय, छोटा म्हणजे असा खांद्यावर टाकायला. सो गाईज, आता आम्ही चाललो आहे आमच्या कलमांकडं खाली, जिथं आंब्याची कलमं आहेत आमची. आलेत किती ते माहिती नाही, ते बघायला चाललो आहे आता मॅडमना घेऊन. मॅडमना पण दाखवतो आमची कलमं किती आहेत ती आपली. आणि ते आले यंदा कमी आलेत, म्हणजे अजिबातच नसतील मला वाटतं, पण मम्मी म्हटली होती थोडेफार आलेत, पण ते काय थोडीशी घरापासून भरपूर लांब आहेत, सो ती रस्त्याने येता जाता माणसं काढून नेतात. मम्मी आणि दिदी गेले पुढे. सो आता आम्ही चाललो आहे. कुड्याची भाजी पण येताना आणणार आहे. कुड्याची भाजी तुम्हाला अर्ध्यांना माहीत असेल जे कोकणातले आहेत ते, पण अर्ध्यांना माहीत नसेल कुड्याची भाजी. सो ते कुड्याचं झाड असतं आणि फुलं असतात ती, त्याला फुलं येतात, ती फुलांची भाजी केली जाते, ज्यात सुकट किंवा कोलिम टाकली जाते आणि आंबा टाकून मस्त लागते ती भाजी. सो चलो let's go. काय हां बोल ना, घाबरली? हां, सुकट आणि कोलिम, सुकट आणि कोलिम एकच ना. कोलिम जाडी येते, सुकट बारीक येते.
आंबाडी.
हां, आंबाडी नाही ते, आंबडकाड म्हणतात आमच्याकडे त्याला.
तेच ते आंबाडी.
आंबाडी काड. कोणाच्या आहेत का बकऱ्या? मॅडम तिकडे कुठे जाता आता? आंब्यात जायचं आहे ना? आंबा आलेत का बघू? हा नाही, तुम्ही चला.
इथनं जाऊया ना तिकडे त्या साईडला.
कुठं ना मॅडम दगडीत पाय अडकून पडतील, बाकी काय नाही. त्या राणीच्या बागेत फिरायला आले आहेत. सुनबाईला शिकव शिरपुटं कशा तोडतात त्या. काठी घेऊन निघाले कुठं?
आंबे गाडी.
बरकंदार उभा आहे.
हा आता एवढीच आहे का कुठं घेऊन निघाली?
चुकी तर काडी एवढंसं काय किती चालला किती होती.
सुनबाई का मोठी काठी आहे. ती ती सुकलेली फुलं काय घेते? चांगली ही पांढरी फुलं भेटतील वरती तिकडं. सुकलेली काय घेता मॅडम? हा बघा, हा सगळा इथून जो भात लागला ना, हा सगळे चोंडे, हा सगळं वरपर्यंत सगळा आपला भात होता, आपण करायचो. आता 2 वर्ष झाली बंद केला. माणसं कुठे आहेत तेवढी लावायला आणि कापायला. सो गाईज, ही बघा, ही आपली कलमं आहेत आणि अर्धी तिकडे पलीकडे आहेत, फरशीच्या तिकडे त्या साईडला. कारण हे बघा, ही कलमं आहेत आपली, पण आलेली काही दिसत नाहीत. आलेत आलेत, थोडे आलेत. हा बा, हा आलाय कलम, हा चांगला आलाय मम्मी कलम. हा बा, हा आलाय. हे चांगलं झुपकं आहेत, पांढरे पांढरे फुलं, सुकली नाही. सो गाईज, ही बघा, ही जे काढतायत ना, ही कुड्याची भाजी. मम्मी, याला दुसरं काय म्हणतात ग कुड्याच्या भाजीला? कुड्याला काय म्हणतात नाव दुसरं?
नाही कुठे
कुडाच म्हणतात. सो याला कुडा म्हणतात. सो ह्या झाडाला फुलं येतात पाऊस पडायच्या आधी आणि मग ही फुलं खातात. आणि ही जी पानं आहेत ती हा दिंडा आहे.
ही दिंड्याची भाजी.
आणि ही जी पानं आहेत ती प्रसादीला वापरतात ना, देवाला प्रसादीला निवद दाखवायला.
नैवेद्याला.
हां,
एकच कुठे किती घेतली
हे बघा मॅडम इकडे.
हे हा एक घे हातात ना उडी.
सो गाईज, मला तरी 2 आंबे दिसलेत, म्हणजे 2 आंब्यांना आंबे धरलेले आहेत, बाकीच्यांना काही जास्त दिसत नव्हते खालनं. हे बघा, या आंब्याला धरलेत बऱ्यापैकी कलम. हे सगळे केशरी आंबा आहे, हापूस केशरी. तुम्हाला आता कॅमेऱ्यात दिसतात की नाही माहीत नाही, झूम करून. हे बघा, हे आंबे धरलेले आहेत, हापूस केशरी आहे एकदम आंबा हा. त्याच्यानंतर हा एक दिसतोय मला इथला, हा पण चांगला आलाय, पण आंबे अजून आडीला घालण्यासारखे काढण्यासारखे तयार नाही झाले. कलर थोडासा बदलला पाहिजे त्यांचा, थोडासा बुंद्याला ते येल्लो येल्लो झाले पाहिजेत, पिवळे, तर ते आडीला घालू शकतो आपण. पण पिकलेत थोडेफार. हे बघा, हे सगळं केशरी आंबा आहे, हापूस केशरी. सो 2 आंबे आलेत अजून. हा पण आलाय, हा तिसरा आंबा आहे, हा पण आलाय बऱ्यापैकी. दरवर्षीप्रमाणे नाही आलेत, पण आलेत ठीकठाक मध्ये मध्ये. अजून तो गावठी लिटी आंबा आहे, तो भरपूर आलाय भरून. तुम्ही काय फोनवर बोलत बसले हो? काठी द्या.
आंब्याची बाग दाखवते.
इथे कुठेतरी एक पिकलेला आंबा दिसला. सो हे आता काढायला झालेच आहेत. एक 5-6 दिवसात हे काढून आडीला लावायचे आहेत. आता हे सागरला सांगायला लागणार, कारण की उद्या आम्ही निघतोय पुण्याला जायला. पुण्याला नाही, सॉरी मुंबईला, आणि मुंबईतून मग पुण्याला होऊन गेला. सो गाईज, ही आपली इकडे सगळी शेती होती ही इकडे, आणि हा सगळा इरा बघा, हा पर्याय आहे वरनं येतो तो, आणि सगळं त्या कॉर्नरमुळं पाणी डायरेक्ट इकडे शेतीत येतो. तर अर्धी शेती आमची खणून नेला सगळी पर्यानं.
कलमाचा. ह्या होय कलमाचा.
कलमाचं घ्यायच्या.
केवढा तो बीज काढलेला आहे.
हे काय पुरा अर्धा चोंडा गेला, सगळा कोपरा गेला पुरा उडून. हे घे, 2 तुकडे भेटलेत धासरीचे. बाय.
हे काय सावकाश या.
हो, पायात पाय अडकून पडाल, दगडी फोडाल, दगडी फुटतील आणि पावसाळ्यात वांदे होतील आमचे, पाणी सगळं भातात जाईल. धर.
आम्ही इथे येतो आंघोळ करायला. ऋषीला. हा ऋषीला हो.
ऋषीला हो,
तेव्हा ती काठी घे.
त्याला काय म्हणतात, धासरीची येल. फाटी बिटी बांधाय, गोयला बांधायला होतो. हा गोयला म्हणजे काय, फाट्यांचा गोयला. पाण्याची बाटली दे ना थोडीशी.
आणले.
आणलं दीदींना.
नाही.
वेज मॅडमनी पिशवी पिशवी बघा एकदम झोला मारलेला आहे खांद्यावर. <laughs> प्रॉपर एकदम गावच्या वाटायला लागल्यात एकदम. इथे हवी तेवढी फुलं आहेत, काढा पटापट पटापट. तिकडे पण भरपूर आहेत मागं. सो गाईज, मला वाटलं करवंद पिकली असतील, पण पिकायलाच नाही लागलीत आमच्याकडे अजून. बाकी सगळीकडे पिकायला लागलीत. हे बघा, सगळी करवंदच कच्ची आहेत. हे बघा, पूर्ण करवंद कच्ची कच्चीच आहेत अजून. हे कसं हे कच्चीच करवंद खायचो, काय मजा यायची, आंबट आंबट नुसती, आंबट चिंबट. आंबट.
दीदी.
मॅडम तिथे समोर खाली पायाखाली काटा आहेत.
भारी वहिनीला मोठी भारी दी. निघाली निघाली बघा कुठे नो आकाशान ग, तो इमान ग, तो आकाशान ग, तानाना.
घालशील सासूबाईच्या मानव.
हो बाय.
बाजूला की कोयती.
एकुलती एक माझी आईस आहे. चला बायानो चला.
हात तोडशील बय, सावकाश.
हा काय बकऱ्याची मुंडी उडवत आहे? आहे का नाही एका खटक्यात मान उडवायला सांगा लगेच.
अरे काही ओली फाटी आहेत सगळी, जड असतील.
नाही.
नाही काय हो हलकी.
एकच आहे, बाकी सगळे हलके. आता तू एवढा एवढा मसल बघ, तुझे मसल.
लागल लागल.
हा. भूक लागली ग, तहान पण लागली.
लहानपणी नाही नेलीस कधी येत तर फाट्याने ती, आता बैलासारखी झुकतेस.
वहिनीच्या वाटणीची पडलीत खाली.
चला.
ती जाते खाली.
मी मला संबोल.
काय?
चिंबूळ.
ती नाही जाणार, चला.
संबोल नाही.
नाही, टोपी आहे ना.
चिंबूल कशी खाली जाईल?
मला पण नाही माहिती.
तुला कोण वहिनीच.
चला तो.
भाजीला वर जा वर, त्याचा भाजी खायची.
काय भरपूर आहे, भरपूर झाली. मरणाची भाजी आहे.
तर चुंबूल घेतलेस का नाही?
घेतली, बारीक आहे.
आगन उचलू बघू. आहे ना उचलायचे आगन. हाती चालती पडतंय. घे बघू का चुंबल नेमकी घे. तू उचलू काय? आणि नवीन नवरीशी देतो. हा हा. अरे भाजी आहे तिशी. थांब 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 मग थांब थांब मग बघ आता तू.
अरे पडली.
सो गाईज, कुड्याची भाजी आपण झाली काढून आणि आमचे गोयले पण झालेत फाट्यांचे, म्हणजे फाट्यांच्या मोळ्या म्हटल्यावरती तुम्हाला समजेल, गोयले म्हणजे आमच्याकडे कोकणात गोयले म्हणतात. सो गाईज, आता आम्ही निघतोय घरी. मॅडमच्या डोक्यावरती फाट्यांचा ओझा दिला नाही, कारण की मॅडम फर्स्ट टाईम आलेत आणि मॅडम मुंबईचे आहेत राहणाऱ्या. सो त्या गावाकडे कधी राहिले नाहीत. सो पहिल्याच दिवशी दिलं तर त्यांची मान अशी वाकडी तिकडी होऊ शकते. सो नेक्स्ट टाईम आल्यावरती त्यांच्या मानेवरती द्यायचा आहे ओझा. आता सध्या त्यांच्यावरती भाजीचा ओझा दिलेला आहे छोटूसा.
एका जाग्यावर.
सगळे आमच्या आजीला बघा किती काय गरज आहे.
अरे मोकल्या विचार मम्मीला.
मोकल्या.
पण कशाला जायचं, आम्ही गेलो होतो ना.
पाण्याची बॉटल आणली.
अगं हातात पडीचा वाटव.
कशाला तिथे पडली बिडलीस तर?
नाही, मी बाई बसलो, मी बसलो होतो.
काय नाही.
ती माणसाचं होतं बघ.
ती पण एकटीच पडली रोजी.
हा, येडी का? बांधा बसलो होतो मी वाटेवर. आपण.
गाईज, फायनली आम्ही आता पोहोचलोय घरी. सो चलो, आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, good night, take care.